नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. इंडो जपान मोहिमेअंतर्गत राजधानी सातारा ते टोकियोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा प्रवास करत जाणार आहे. वास्तविक स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या शुभ हस्ते आज शिव स्वराज्य रथयात्रेचा शुभारंभ राजधानी साताऱ्यात मोठ्या दिमाखदार सोहळ्यानं संपन्न झाला. राजधानी साताऱ्यामध्ये शिवप्रेमींसह सातारकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिवस्वराज्य रथयात्रेला गर्दी केली होती. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या रथ रथयात्रेचा दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न झाला. पारंपरिक वाद्याच्या गजरात हा सोहळा, ही मिरवणूक एक जल्लोषात सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकूणच विविध शाळांनी यामध्ये सहभाग घेतला होता. सातारकर नागरिकांनी हा सोहळा पाहण्यासाठी राजपथापासून पोवई नाका शिवतीर्थापर्यंत मोठी गर्दी केलेली होती. एकूणच या सोहळ्याची जल्लोषात स्वागत सातारवासियांनी केल्याचं पाहायला मिळालं. मराठा बिझनेस फोरम तसेच आम्ही पुणेकर आणि अनेक संस्थांचा या उपक्रमामध्ये मोलाचा वाटा आहे. या उपक्रमाच्या अनुषंगानं Guruchya batmya टीमनं या संपूर्ण आयोजक असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मनोगते घेतली. नेमकी या सोहळ्यामागची भूमिका काय, कोणत्या हेतूनं हा सोहळा आयोजित केलेला आहे, यामध्ये ज्या शिल्पकारांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची निर्मिती केली त्यांच्याशी देखील Guruchya batmyanनी संवाद साधला. पाहूयात एकूणच या सोहळ्याची रूपरेषा आणि या सर्व मान्यवरांची मनोगते.
जय शिवराय. आम्ही पुणेकर संस्था आणि साताऱ्यातील विविध संस्थांच्या वतीने आज शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झालेली आहे. तर ही शि शिवस्वराज्य यात्रा आज साताऱ्यापासून आहे जी चालू झालेली. सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, मालवण, गोवा असं करून बारा राज्यातनं हा प्रवास करून पंधरा तारखेला ती मुंबईमध्ये येणार आहे आणि मुंबईमध्ये राजभवनमध्ये याचा समाप्ती होणार आहे. आणि आठ मार्च रोजी जपानची राजधानी टोकियो इथं या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक होणार आहे त्याचा लोकार्पण सोहळा तिथं आठ मार्चला आपण जपानच्या टोकियो शहरामध्ये ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या नाही तर भारतातल्या विविध संस्था आहेत की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करतात, असे शिवप्रेमी आहेत. अशा सर्व संस्थांनी तिथल्या तिथल्या शहरामधली जबाबदारी उचललेली. जसे आज आपण सातारा स्वराज्याची राजधानी इथं फार छान पद्धतीने आज मिरवणूक निघून आज ज्या पद्धतीने त्यांना मानाचा मुजरा द्यायला गरज आहे त्या पद्धतीने आज त्यांना मानाचा मुजरा दिला आहे राजधानीमध्ये.
तसंच प्रत्येक शहरामध्ये अशीच भव्य मिरवणूक निघून अशी ही शिवस्वराज्य यात्रा आठ मार्चपर्यंत टोकियोमध्ये जाऊन लोकार्पण सोहळा तिथं अर्पण होईल.
सर, याची मूळ संकल्पना म्हणजे काय आहे तुमच्या, म्हणजे हे का केलं तुम्ही, आत्ताच का करावंसं वाटलं?
हां, तर खरं सांगायचं तर ना, महाराजांची कीर्ती आपण साता समुद्रापार म्हणत असतो. तर मागच्या वर्षीच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जम्मू काश्मीरची जी बॉर्डर आहे, भारत सीमा आहे, कुपवाडा जिल्ह्यामध्ये आपण तिथं माननीय मुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री आणि तिथले उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्या उपस्थितीत केलं. पण मग त्यानंतर मला जगातनं कॉल आले की महाराज तुम्ही भारतापुरते काय ठेवता, महाराजांचं जे युद्धनीती आहे, महाराजांचं जे शौर्य आहे हे जगासमोर आपल्याला आपण आणणं गरजेचं आहे, त्यासाठी तुम्ही महाराजांना आमच्यापर्यंत कसं आणणार? तर आत्ता आमचे पुराणिक जे आहेत, त्यांचे बंधू योगेंद्र पुराणिक, ते तिथं जपानला पंचवीस वर्ष राहतात. पण त्यांनी वर्षभर माझ्याशी फॉलोअप केला की आपण कशा पद्धतीने करू शकतो, जपान सरकारच्या परवानगी असतो, भारत सरकारकडनं जो स त्यांना सहकार्य मिळणार आहे, ह्याच्यातनं खूप हे होऊन गेल्या चार महिन्यापूर्वी त्यांनी आम्हाला आव्हान केलं की तुम्ही महाराजांना टोकियोला घेऊन या, मी तिथली सगळी जबाबदारी घेतो. तशीच आम्ही लोकांना आव्हान केलं की महाराज चालले तर मानाने जावे आणि वाजत गाजत जावे. तसंच साताराच्या सगळ्या शिवप्रेमींनी आज इतकं छान स्वागत केलं आणि हे आता आमची सुरुवात झालेली आणि जपान टोकियोमध्ये जाऊन त्याची समाप्ती होते.
नमस्कार, मी राहुल पुराणिक, योगेंद्र पुराणिक यांचा धाकटा भाऊ, ज्यांच्या सहयोगाने आणि जाधव साहेबांच्या कृपेने जो पुतळा, सहकार्याने, कृपेने, दोन्ही गोष्टीत कृपाही आहे ॲक्च्युली त्यांची भरपूर, हा पुतळा जो जपानमध्ये बसतो आहे, स्थापित होतो आहे, ह्याच्याकरता संकल्पना जाधव साहेबांचीच होती. आणि जपानमध्ये बसतो ह्याचं कारण म्हणजे असं आहे की स्थापित होतो कारण जपानमध्ये भारतीय स भरपूर आहेत. टोकियोमध्येच कमीत कमी पाच एक हजार जपानी भारतीय असतील. घोषणा भरपूर देतात, शिवाजी महाराजांच्या घोषणा भरपूर असतात सगळ्यांकडे, पण माहिती कोणाकडेच नाही आहे. जर महाराजांबद्दल थोडी माहिती विचारली <clears throat> तर ती कोणाला कोणाकडे नाही आहे. त्याकरता एक ॲक्च्युली संकल्पना अशी होती की संग्रहालय स्थापन करायचं जपानमध्ये. तर नुसताच आपण महाराजांचा पुतळा नाही स्थापित करणार आहोत, तर त्याबरोबर त्याचं संग्रहालय स्थापित होणार आहे तिथे, ज्याच्याकरता आपल्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी आणि भांडारकर इन्स्टिट्यूटनी आपल्याला खूप म मदत केली आहे.
भांडारकर प्राचार्य संशोधक भारत
त्यांचे भरपूर त्यांचे संशोधन आपल्याला दिलेलं आहे, जे जपानमध्ये पत्र आहेत, काही त्यांचे लेख आहेत, छायाचित्र आहेत, या अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ज्या दिल्या आहेत त्या आपण संग्रहालयात तिथे मांडणार आहोत. आणि भरपूर महाराजांची माहिती आपल्याला जेवढी देता येईल तेवढी आपण त्यांना देणार आहोत. जसं मी सांगितलं, जाधव साहेब याच्याकरता कारणीभूत आहेत, तसंच खटावकर साहेबही आपल्याला याच्याकरता कारणीभूत आहेत, ज्यांच्या कृपेने ही मूर्ती तयार झालेली आहे. तर त्यांच्याही दोन शब्द तुम्ही ऐकलेत तर फार आनंद होईल.
नमस्कार, या एवढ्या मोठ्या इतिहासाचा आम्हाला भाग होता आला आणि यांनी आमच्या कलेवर तेवढं प्रेम दिलं, त्याच्यामुळे शिवरायांचं हे शिल्प आपल्याकडनं साकार झालंय आणि आज नऊ मीटर बाय नऊ मीटर उंचीचं संपूर्ण ते शिल्प आज जपान येथे जात आहे. खूप आनंद वाटतोय.
अश्वारूढ छत्रपतींचं शिल्प उभारताना तुमच्यासमोर काय म्हणजे तुमची नेमकी भावना काय होती किंवा तुमची तुम्हाला काय वाटत होतं हे साकारताना?
लहानपणापासूनच महाराजांचे आपण निश्चित म्हणजे ते देवच आपल्यासाठी आणि रायगडावर पण लहान खूप राहतो मी, जाऊन आठ आठ दिवस तिकडे राहिलेलो आहे. त्यामुळे महाराज चित्र जशी काढत आलो त्या वेगळा असं काही अभ्यास लहानपणापासून ते बाळकडून मिळाल्यामुळे नव्याने पूर्णपणे अभ्यास करायला घेतला आणि मग त्याच्यावरनं ते बनवलं वगैरे असं काही करावं लागलं नाही. विशेष
अन्य महाराजांच्या अनेक मूर्त्या आहेत, तर त्यापैकी याचं वेगळेपण नेमकं काय आहे का?
वेगळे पण हेच आहे की आज जपान येथे ते स्मारकात जात आहे. आज भारतातच नाही, भारतापुरतच नाही, आज जगभरामध्ये महाराजांचं नाव ऑलरेडी आहेच आहे सगळीकडे, पण आपल्या माध्यमातून पुनश्च ते मूर्तिरूपात तिथे साकार होत आहे.
त्यासाठी कुठली कुठली आपण काळजी घेतली? कारण जपानमध्ये भूकंप होतो, सुनामी होतो, तर त्यासाठी आपण कुठली कुठली काळजी घेतली त्या मूर्ती बनवताना?
हो हो सर्वप्रथम शिल्पाची उंची आपण सीमित ठेवली तिथल्या काही वातानुकूलित गोष्टींनुसार आणि त्याच्यामध्ये जे रेन्फोर्समेंट वापर वापरलं गेलं तिथं पाईप हा कुठेही वापरला गेला नाही, पण संपूर्ण स्टेनलेस स्टील आपण त्याच्यात वापरलेलं आहे आणि अँगलचा प्र वापर जास्तीत जास्त आपण त्याच्यात केलेला आहे. त्याच्यामुळे पाय घोड्याच्या पायाची रचना आणि त्यातून जाणारे जी काय रेन्फोर्समेंट आहे याचा प्रॉपर इंजिनिअरिंगने आपण अभ्यास केला.
समोर जा, समोर जाऊन घे. तुम्ही काय साहेब.
संपूर्ण शिल्पाच्या वजनाच्या तुलनेत आतमध्ये किती इन्फ्रास्ट्रक्चर असलं पाहिजे याचा तो अभ्यास करून आपण त्याच्यात पूर्ण डिझाईन ते वेल्डिंग केलेलं
त्याच्यासाठीच नेमकं मिश्रण किती किंवा काय म्हणतो आपण स्पेसिफिकेशन काय काय आहे?
आहे. स्पेसिफिकेशन असं वेगळं काही नाही, कारण फायबर ग्लास माध्यमातून सध्या ते केलेलं आहे, पण मरीन फायबर म्हणजे हाय ग्रेडचं फायबर ग्लास आपण त्याच्यात वापरतो. साधारण जहाजं बनवायला किंवा रणगाडे बनवायला जे काही यूज करतो आपण मटेरियल, त्या कॅटेगरीतलं आपण त्या ग्रेडचं मटेरियल आपण याच्यामध्ये वापरलं.
हा, म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीनं
हो,
संपूर्ण सुरक्षेच्या लॉंग लाईफच्या दृष्टीनं, वेदर वेदर कंडिशन्सच्या दृष्टीने संपूर्ण आपण त्याच्यामध्ये त्याच्यात ते मटेरियल वापरलेलं आहे.
शंभर वर्ष राहिलं. शेवटी सांगतो.
जय शिवराय. आम्ही पुणेकर आणि शिव ऑर्गनायझेशन यांच्या वतीने आजचा हा उपक्रम आम्ही घेत आहोत. याचं वैशिष्ट्य असं आहे की जपानमध्ये शिवरायांच्याबद्दल असणारं प्रेम हे आमदार पुराणिक, आता यांची थोडीशी जी बॅकग्राऊंड आहे, एक मराठी माणूस भारतातून जपानला कामानिमित्त जातो आणि तिथं जाऊन तो नगरसेवक होतो. नगरसेवक झाल्यानंतर आमदार होतो आणि आमदार झाल्यानंतर जापनीज कल्चरमध्ये बी असून त्यां त्यांच्या मनामध्ये शिवरायांच्याबद्दल एवढी प्रतिभावना निर्माण झाली की जेणेकरून त्यांना असं एक प्रत्यक्षात उतरायचं आलं की बाबा शिवरायांची जी त्यांच्या ज्या रणनीती म्हणा किंवा त्यांचे जे त्यांच्या माध्यमातून जे काही आपल्याला जापनीज लोकांमध्ये एक एखादं एज्युकेशन त्यांना वेगळ्या पद्धतीने आणता येईल अशा पद्धतीने त्यांच्या मनात अपेक्षा आल्यानंतर त्यांनी आमच्या संस्थेसंग संपर्क केला आणि त्या माध्यमातून आज आम्ही हा पूर्ण प्रवास आता चालू केलेला आहे. या प्रवासाचं खास वैशिष्ट्य म्हणजे की संपूर्ण भारतात शिवरायांच्याबद्दल जागृती आहेच आहे, परंतु आणखीन त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकावी या उद्देशाने आम्ही ही यात्रा करत आहोत. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण भारतामध्ये साधारण सात ते आठ हजार किलोमीटर ही यात्रा प्रत्येक राज्यातून जाणार आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक राज्यपाल यांच्या हस्ते छत्रपती शिव शिवाजी महाराजांचं पूजन करण्यात यावं हा एक संस्थेने मूळ उद्देश ठेवून त्याच्या मागं अजून एक दोन कारणं आहेत की प्रत्येक राज्यामध्ये शिवरायांच्याबद्दल असणारं प्रेम अधिक व्हावं या दृष्टीने या यात्रेची संकल्पना आम्ही तयार केली. आणि त्याचं आज आमचं भाग्य असं समजायला लागेल की आज छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत माननीय उदयनराजेजी भोसले यांच्यामार्फत छत्रपती शिवरायांचं पूजन करून या यात्रेची सुरुवात आम्ही सातारमधून केली. आणि खरोखर वैशिष्ट्य असं आहे, आम्ही पुणेकर असून सातारकरांनी पहिल्यांदा लीड घेतलं याबद्दल आम्हाला फार अभिमान आहे. आणि निश्चितच मी सातारकरांचं प्रथम आमच्या संस्थेच्या दोन्ही संस्थेच्या वतीने स्वागत करतो आणि धन्यवाद.